नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सातारा. आवक आहे 110 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती कराड. आवक आहे 198 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे 11,046 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 762 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढील बाजार समिती धुळगाव. आवक आहे 1767 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1250 रुपये, सर्वसाधारण दर 887 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 5400 क्विंटल. किमान दर 830 रुपये, कमाल दर 1410 रुपये, सर्वसाधारण दर 1225 रुपये.